नमस्कार फ्रेंड्स, आज आपण मनाविरुद्ध झालेला पुनर्विवाह या कथेचा भाग चार पाहणार आहोत. या अगोदरचे भाग जर तुम्ही पाहिले नसतील तर मी प्लेलिस्टची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. प्लेलिस्ट एकदा नक्की चेक करा, कारण प्लेलिस्टमध्ये तुम्हाला या कथेचे सर्व भाग एकाच वेळी पाहायला मिळतील. पहाटेचा गार वारा खिडकीतून आत शिरत होता. आर्या अजूनही विहानच्या मिठीत विसावली होती. तिच्या डोळ्यात कालच्या घटनांचे चित्र होते. नातेवाईकांचे अपमानजनक शब्द, विहानची ठाम उभी राहिलेली साथ आणि तिच्या मनात निर्माण झालेला एक नवीन आत्मविश्वास. तरीही तिच्या अंतर्मनात एक प्रश्न दाटून बसला होता. किती दिवस असं राहील? समाज सतत आपल्याला तोडण्याचा प्रयत्न करणार नाही का? तिच्या डोक्यात विचारांचे वादळ चालू असताना विहानने तिच्या कपाळावर हलकं चुंबन घेतलं आणि म्हणाला, आर्या, आजचा दिवस खास आहे. आपण आपल्या आयुष्याची नवी पायरी सुरू करूया. त्याच्या शब्दात असलेला निर्धार तिच्या मनाला दिलासा देऊन गेला. सकाळी दोघंही नाश्ता करत होते. विहानने तिच्याकडे पाहून हसत म्हटलं, आर्या, मला वाटतं तुला आता घराबाहेर जावं लागतंय. तुला तुझं जग पुन्हा शोधायला हवं. आर्या चकित झाली. घर सोडायचं? ती घाबरून म्हणाली. विहानने शांतपणे स्पष्ट केलं, नाही रे, कायमचं नाही, पण तू सतत घरात राहशील तर तुला लोकांच्या नजरा, त्यांचे प्रश्न अजून जखमा देतील. तुला बाहेरचं आयुष्य, नवीन माणसं, नवी दुनिया पाहायला हवी. आर्याचं मन द्विधा झालं. तिला भीती वाटत होती, पण त्याचवेळी ती जाणून होती की विहान चुकीचं बोलत नाही. दुपारी विहानने आर्याला घेऊन जवळच्या शहरात गेला. तिथे त्यांनी एक सुंदर बाग पाहिली. आर्याच्या डोळ्यात पहिल्यांदा लहान मुलांसारखा आनंद चमकला. ती म्हणाली, इथे किती सुंदर वाटतंय. जणू माझ्या आयुष्याची ओझी इथे हरवली आहेत. विहान तिच्या आनंदाकडे पाहत होता. त्याला जाणवत होतं की तिचं हसू हळूहळू प्रामाणिक होत आहे. पण त्याचवेळी त्याच्या मनात एक काळजीही होती. हा आनंद कायम राहील का, की पुन्हा कुणीतरी तोडेल? तरीही त्याने ते विचार मनातच दाबून टाकले. बागेतल्या बाकावर दोघंही शांतपणे बसले होते. आर्या पक्ष्यांच्या किलबिलाटात हरवली होती. तिने विहानकडे पाहून विचारलं, तुला खरंच वाटतं मी बदलू शकते? विहानने तिचा हात धरून उत्तर दिलं, आर्या, बदलायची वेळ तुला शोधायची नाही. तो बदल आधीच सुरू झालाय. तू आता वेगळी आहेस. कालच्या तुलनेत आज तुझ्या डोळ्यात विश्वास आहे. तिच्या डोळ्यात नकळत पाणी आलं, पण हा अश्रू वेदनेचा नव्हता, तर तो आनंदाचा होता. त्या संध्याकाळी ते दोघे बाजारातून चालत होते. लोक त्यांच्याकडे पाहत होते. काहींच्या नजरा कुतूहलाने भरलेल्या, काहींच्या नजरा टोमण्यांनी. आर्या अस्वस्थ झाली. तिचं हृदय धडधडू लागलं. पण विहानने तिचा हात घट्ट धरला आणि तिच्या कानात पुटपुटलं, लोक काहीही बोलत, आपण एकमेकांना हरवू नये. तुझं डोकं वर ठेव. त्याच्या त्या एका वाक्याने तिच्या मनाला अपार धैर्य दिलं. तिने त्याचा हात अजूनच घट्ट पकडला.
त्या रात्री आर्या खूप थकली होती, पण मन मात्र विचलित होतं. तिने आरशात स्वतःकडे पाहिलं. डोळ्यात अजूनही भूतकाळाची छाया होती. तिला वाटलं, मी कितीही धैर्य दाखवण्याचा प्रयत्न केला तरी लोकांच्या नजरा माझ्या जखमा उघड करतात. ती स्वतःशी झुंज देत होती. इतक्यात विहान खोलीत आला. त्याने आर्याचा थकलेला चेहरा पाहून शांतपणे विचारलं, आज पुन्हा विचारात हरवलीस? ती काही बोलली नाही. विहान तिच्या मागे उभा राहून आरशात तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला, आर्या, लोकांची नजर तुझी ओळख नाही. तुझी ओळख तुझं हृदय आहे आणि ते हृदय इतकं सुंदर आहे की कुणीही ते तोडू शकत नाही. त्या शब्दांनी तिच्या मनातल्या अंधारात आशेचा छोटासा किरण पसरला. दुसऱ्या दिवशी सकाळी विहानने आर्याला सांगितलं, मी तुला एका ठिकाणी घेऊन जातो. आर्याने विचारलं, कुठे? पण त्याने उत्तर दिलं नाही. प्रवास लांब होता. खिडकीबाहेरच्या दृश्यांकडे पाहताना आर्याला थोडं हलकं वाटू लागलं. शेवटी ते एका अनाथाश्रमासमोर थांबले. आर्या गोंधळली, इथे का आलो आपण? विहानने शांतपणे उत्तर दिलं, कारण इथे तुला तुझ्या मनाची ताकद दिसेल. आत गेल्यावर मुलांचा गोंगाट, त्यांच्या निरागस हसण्याने वातावरण भरलं होतं. त्या मुलांनी आर्याला पाहून धावत येत तिला मिठी मारली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. इतकी माया, इतकी निरागसता. तिला जाणवलं की मातृत्व म्हणजे फक्त जन्म देणं नाही, तर प्रेम देणं आहे. त्या क्षणी आर्या एका छोट्या मुलाला मांडीवर बसवून खेळत होती. तो हसत होता, तिच्या केसांशी खेळत होता. तिच्या डोळ्यातून थेंब थेंब पाणी गळत होते. ती म्हणाली, विहान, मी मुलांना जन्म देऊ शकत नाही, पण या निरागस चेहऱ्यावर प्रेम करू शकते. विहान तिच्याकडे पाहून म्हणाला, आर्या, हेच तुला समजवायचं होतं. आपल्याला अपत्य नसलं तरी प्रेम देण्यासाठी जगभर जागा आहे. आर्याचं मन हलकं झालं. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळं हसू उमटलं. पहिल्यांदा तिला स्वतःबद्दल कमीपणा वाटला नाही. तिच्या मनातली भिंत थोडीशी कोसळली. पण संध्याकाळी घरी परतल्यावर वेगळंच चित्र दिसलं. विहानचे काही जवळचे नातेवाईक दारात उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर कठोर भाव होते. एकाने थेट प्रश्न विचारला, विहान, तू आपलं आयुष्य एका अशा स्त्रीसाठी का घालवत आहेस, जिला वारस देण्याची ताकदच नाही? तुझ्या वडिलांना काय उत्तर देशील? हे ऐकून आर्याचं हृदय धडधडलं. तिने डोळे खाली केले. तिच्या मनात पुन्हा जुने आवाज घुमू लागले, तू अपूर्ण आहेस, तू निरुपयोगी आहेस. पण त्याच क्षणी विहानने जोरात उत्तर दिलं, माझं आयुष्य माझं आहे आणि त्यात आर्या माझी दुनिया आहे. वारसापेक्षा मला तिचं हसू हवंय. त्याचा आवाज इतका ठाम होता की सगळे काही क्षण निशब्द झाले. त्या रात्री आर्या शांत बसली होती. तिच्या मनात एक विचित्र मिश्र भावना होती. एका बाजूला लोकांचा अपमान, दुसऱ्या बाजूला विहानची निस्वार्थ साथ. ती त्यांच्याकडे पाहून म्हणाली, विहान, तू प्रत्येक वेळी माझ्यासाठी लढतोस, पण मला भीती वाटते की कधीतरी तू थकशील. विहान तिच्या जवळ बसून तिचे हात धरून म्हणाला, आर्या, प्रेम कधीच थकत नाही. ते जितकं जगतो तितकं वाढत जातं. तुझ्या भीतीसाठीच मी इथे आहे. जेव्हा तू घाबरशील तेव्हा माझा हात धर, मी कधीच सोडणार नाही. तिच्या डोळ्यातून पाणी गळू लागलं, पण यावेळेस त्या अश्रूंमध्ये विश्वास होता.
भीती नव्हती. पुढच्या दिवशी सकाळ वेगळीच होती. आर्या उठली तर पाहते काय, टेबलावर गुलाबाची फुलं ठेवलेली होती. बाजूला विहानचा एक छोटासा चिठ्ठी, तुझं हसू म्हणजे माझ्या आयुष्याचा श्वास. तिचं मन नकळतच हसून गेलं. ती फुलांना स्पर्श करत होती आणि त्या स्पर्शातच विहान खोलीत आला. त्याने हळूच तिच्या केसांमध्ये गुलाब खोवला. त्यांच्या नजरा भिडल्या. काही क्षण दोघेही निशब्द उभे राहिले. आर्याचं हृदय वेगाने धडधडू लागलं. तिला वाटकं वाटलं इतकं कोमल प्रेम मी याआधी कधीच अनुभवलं नव्हतं. त्या दिवशी दुपारी ते दोघं एकत्र स्वयंपाकघरात गेले. आर्या भाजी चिरत होती आणि विहान तिच्याकडे खोडकर नजरेने बघत होता. अचानक त्याने चाकू तिच्या हातातून घेतला आणि म्हणाला, तू इतकी नाजूक आहेस, तुला जखम व्हायला नको. आर्या रुसून आर्या हसून म्हणाली, अरे, मला हे सगळं जमतं बरं का. पण तो मुद्दाम तिचा हात धरून भाजी चिरू लागला. तिच्या हातावर त्याचा स्पर्श झाला आणि त्या स्पर्शाने तिच्या अंगावर शहारे उठले. तिचं मन नकळत त्याच्याकडे खेचलं जात होतं. दोघांच्या नजरा पुन्हा भिडल्या आणि त्या नजरेत एक हळूवार अबोल प्रेम फुलत होतं. संध्याकाळी विहान तिला घेऊन गच्चीवर गेला. तिथे दोघेही आकाशाकडे पाहत बसले होते. तारे चमकत होते, वारा गार होता. विहानने हळूच तिचा हात हातात घेतला. आर्या थोडीशी लाजली, पण तिने हात सोडला नाही. तो म्हणाला, आर्या, हे तारे बघ, जसं ते एकमेकांना सोडत नाही तसं मीही तुला कधीच सोडणार नाही. तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. ती म्हणाली, विहान, मला वाटायचं की माझं आयुष्य कायम अंधारातच जाईल. पण तू मला दाखवलंस की प्रेम म्हणजे प्रकाश आहे. त्या क्षणी दोघंही एकमेकांकडे झुकले आणि त्यांच्या हृदयांचा ठोका एकसारखा झाला. त्या रात्री पहिल्यांदा आर्या निर्धास्त झोपली. तिला स्वप्न पडलं की ती आणि विहान हातात हात घेऊन समुद्रकिनारी चालत आहेत. लाटांची साक्ष, वाऱ्याचं संगीत आणि त्यांच्या मनात उमलणारं फूल, प्रेम. सकाळी उठल्यावर तिच्या चेहऱ्यावर अजूनही तेच स्वप्न झळकत होतं. विहानने ते पाहिलं आणि हसत विचारलं, काय स्वप्न पडलं होतं? ती थोडीशी लाजली आणि उत्तर चुकवू लागली. पण त्याने तिचं गाल धरून हलकेच विचारलं, माझ्याबद्दल होतं का? तिचा चेहरा लाल झाला. ती फक्त मान हलवून हो म्हणाली. तिच्या लाजऱ्या नजरेतून त्याला संपूर्ण उत्तर मिळालं. हळूहळू त्यांच्या आयुष्यात प्रेमाची एक नवीन पायरी सुरू झाली. दोघी सकाळी एकत्र चहा पीत, बाजारात जाताना एकत्र चालत आणि संध्याकाळी एकत्र स्वप्न रंग रंगवत. आर्या प्रत्येक क्षणी अनुभवत होती की विहानच्या सहवासाने तिचं आयुष्य पुन्हा जिवंत झालंय. ती म्हणायची, माझं मन आधी कोरड्या वाळवंटासारखं होतं, पण तुझ्या प्रेमाच्या पावसाने आता ते हिरवंगार झालंय. विहान तिच्याकडे पाहत म्हणायचा, आणि त्या हिरवळीत फुलं उमललीत, ती म्हणजे तुझं हसू. दोघंही त्या क्षणी हसायचे, पण त्यांच्या डोळ्यात खरं प्रेम दिसत राहायचं. एका संध्याकाळी पाऊस सुरू झाला होता. आकाश काळं होतं, विजा चमकत होत्या. आर्या खिडकीत उभी राहून पावसाकडे बघत होती. विहान तिच्या मागे येऊन उभा राहिला. त्याने तिच्या खांद्यावर हात ठेवला. ती दचकली, पण लगेच शांत झाली. पावसाच्या थेंबातून तिचं प्रतिबिंब त्याला अजून सुंदर वाटत होतं. अचानक त्याने तिच्या कानाशी हळूच कुजबुजलं, आर्या, मला वाटतं हा पाऊस आपल्यासाठीच आला आहे. माझ्या आयुष्यात तू आलीस तेव्हापासून प्रत्येक ऋतू खास झाला आहे. तिचं हृदय वेगाने धडकू लागलं. तिने हळूच त्याच्याकडे वळून त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि त्या क्षणी दोघंही काळ, जागा सगळं विसरून गेले.
पाऊस जोरात पडत होता, पण विहानने तिचा हात धरला आणि तिला अंगणात घेऊन गेला. आर्या थोडीशी लाजली. अरे, आपण ओले होऊ. तो हसून म्हणाला. ओले होऊ दे, पण आठवण कायमची राहील. दोघेही पावसात भिजू लागले. आर्याचे केस ओले झाले, चेहऱ्यावर थेंब चमकत होते. विहानने तिच्या कपाळावर हात ठेवून पाणी पुसलं. त्या स्पर्शात इतकी ऊब होती की आर्या त्याच्याकडे झुकली. तिच्या ओठांवर हसू होतं आणि विहानच्या डोळ्यात एक अवर्णनीय आपुलकी. त्या पावसाच्या साक्षीने त्यांच्या मनातलं प्रेम पहिल्यांदा उघडपणे उमटलं. पावसात खेळून थकलेले दोघं आत आले. आर्याने त्याला टॉवेल दिला, पण त्याऐवजी तो टॉवेल घेऊन तिचे के ओले केस तो पुसू लागला. ती म्हणाली, मी स्वतः करते. पण तो हसून म्हणाला, माझा हक्क आहे. त्या शब्दांनी तिचं मन वितळलं. तिच्या गालावर पाणी ओघळत होतं आणि त्याचवेळी त्याच्या बोटांचा स्पर्श तिला जाणवत होता. तिच्या श्वासांची लय वेगवान झाली. त्या क्षणी त्यांच्यातलं अंतर फक्त नावालाच उरलं होतं. त्या रात्री जेवणानंतर दोघे गच्चीवर बसले. वारा थंड होता, पण त्यांच्या मनात प्रेमाची ऊब होती. आर्या आकाशाकडे पाहत म्हणाली, मी कधीच विचार केला नव्हता की माझ्या आयुष्यात पुन्हा कुणासाठी मन उघडेल. विहान तिच्याकडे बघत म्हणाला, माझं मन तर सुरुवातीपासूनच तुझ्यासाठी होतं. ती लाजली. त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून बसली. तिच्या श्वासांचा स्पर्श विहानला जाणवत होता. दोघं शांततेत हरवले होते, पण त्या शांततेतच हजारो भावना बोलत होत्या. दिवसागणिक त्यांच्या नात्यातली जवळीक वाढत होती. सकाळी आर्या स्वयंपाकघरात गाणी गुणगुणू लागली होती आणि विहान तिला फक्त बघत हसत म्हणायचा. तिने विचारलं, काय बघतोस असं? तो उत्तर द्यायचा, माझ्या भविष्यातलं सौंदर्य. ती हसायची, पण तिच्या डोळ्यात हळूवार प्रेम चमकायचं. आता आर्याला स्वतःबद्दल भीती वाटत नव्हती, कारण तिचं हृदय एका सुरक्षित मिठीत सापडलं होतं. एका दिवशी विहानने तिला अचानक म्हणालं, आज तुला एका खास ठिकाणी घेऊन चाललो आहे. ते दोघं नदीकिनारी गेले. तिथे चंद्रप्रकाश पाण्यावर पडत होता. विहानने तिचा हात धरला आणि म्हणाला, आर्या, हा चंद्र बघ. तो अपूर्ण आहे तरी सुंदर आहे. तू म्हणतेस तू अपूर्ण आहेस, पण माझ्यासाठी तू हाच चंद्र आहेस, संपूर्ण आणि सुंदर. आर्या भारावून गेली. तिच्या डोळ्यात अश्रू चमकले. तिने त्याच्या मिठीत स्वतःला विसरलं. त्या मिठीत तिला जगाची सारी भीती हरवली. त्या क्षणानंतर आर्या बदलली होती. तिच्या मनातला अंधार हळूहळू निघून गेला. आता तिच्या ओठांवर सतत हसू असायचं. विहान तिच्याकडे पाहत म्हणायचा, हे हसू माझ्या जगाला रंग देतं. आणि ती उत्तर द्यायची, आणि हे रंग फुलवायचं काम तुझं आहे. त्यांच्या नजरा भिडायच्या आणि त्या नजरेतून साऱ्या भावना ओसंडून व्हायच्या. दोघांचं जग आता एकमेकांमध्ये सामावलं होतं. एके दिवशी आर्याने स्वतः विहानसाठी सरप्राईज ठेवलेलं होतं. तिने घराला छोट्या छोट्या दिव्यांनी सजवलं होतं. विहान आला तेव्हा तो थक्क झाला. आर्या हातात दिवा घेऊन उभी होती. तिने हळूच म्हटलं, तू मला उजेड दिलास, म्हणून आज मी तुझ्यासाठी उजेड निर्माण केला. विहानच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने आर्याला आपल्या मिठीत घेतलं आणि म्हणाला, हा उजेड मला आयुष्यभर पुरेल. त्या क्षणी दोघांनी एकमेकांना अशा नजरेने पाहिलं जणू काळ थांबला होता. त्यांच्या आयुष्यात आता एक वेगळंच समाधान होतं. जरी समाज अजूनही टोमणे मारत होता, तरी आर्याला काही फरक पडत नव्हता, कारण तिला कळलं होतं की खरा आधार म्हणजे लोकांचं मत नव्हे, तर विहानचं प्रेम आहे.
ती म्हणायची, माझं आयुष्य तुटलेलं वाटत होतं, पण तू इकडे पण तू ते तुकडे जोडून सुंदर चित्र केलंस. विहान उत्तर द्यायचा, आणि त्या चित्रातली सर्वात सुंदर गोष्ट म्हणजे तू. त्या रात्री दोघं गच्चीवर बसले होते. आकाश तारकांनी भरलेलं होतं. विहानने आर्याला जवळ घेतलं. तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाला, आर्या, आता मला काहीच नको. तू आहेस तेवढंच पुरेसं आहे. आर्या डोळे मिटून त्याच्या छातीत विसावली. तिच्या ओठांवर एक शांत स्मित होतं. तिला जाणवलं, मी हरवलेली होती, पण आता मला माझं घर, माझं प्रेम आणि माझं जग मिळालं आहे. त्या रात्री त्यांच्या नात्याने एक नवीन रूप घेतलं, जिथे प्रेम फक्त शब्दांमध्ये. आर्या आणि विहानचं प्रेम दिवसेंदिवस घट्ट होत होतं. पण गावात मात्र कुजबूज सुरू झाली होती. काही लोक म्हणू लागले, पुनर्विवाह म्हणजे पाप. हे दोघं गावाची अब्रू घालवतायत. आर्याला हे सगळं कळालं. तिचं मन थोडं हादरलं. ती विचार करू लागली, आपल्या आनंदासाठी आपल्या आपण सगळ्यांच्या नजरेत चुकीचं ठरत आहोत का? पण विहानने तिचा हात धरून सांगितलं, जगाचं ऐकू नकोस आर्या. आपण एकत्र आहोत हाच आपला विजय आहे. तरीही तिच्या मनात एक न सांगता येणारी अस्वस्थता घर करून राहिली होती. एकदा विहानला बाजारात कुणीतरी थांबवलं. त्या माणसाने तिरस्काराने विचारलं, दुसऱ्याची बायको घेऊन सुख कसं मिळतं? हे ऐकून विहानचा राग आवरला नाही. तो त्याच्यावर ओरडला, तिचं आयुष्य तुटलेलं होतं, मी ते जोडतोय. प्रेम केलं तर गुन्हा होतो का? लोकांची गर्दी जमली, पण आर्याच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. ती दुरून हे दृश्य बघत होती. तिच्या मनात एकच विचार, या विरोधाला आपण किती काळ तोंड देऊ शकणार? त्या रात्री आर्या खूप शांत झाली होती. विहानने विचारलं, काय झालं? ती म्हणाली, विहान, मी तुझ्यावर प्रचंड प्रेम करते, पण जर समाजाचा दबाव तुला सहन झाला नाही तर? विहान हसून म्हणाला, माझं प्रेम पर्वतासारखं आहे, त्याला कुणाचं वादळ हलवू शकत नाही. पण आर्याच्या मनातली भीती मात्र अजूनही संपली नव्हती. तिच्या डोळ्यात शंका होती, कुठेतरी हे नातं तुटेल का? पुढच्या दिवशी अचानक आर्याच्या पहिल्या नवऱ्याच्या नातेवाईकांनी तिच्या घरात गोंधळ घातला. त्यांनी आर्याला काही प्रश्न विचारले. आमच्या घरची इज्जत माती केलीस, तुला लाज नाही वाटली का? विहानने त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण परिस्थिती हाताबाहेर गेली. लोकांच्या गर्दीत आर्याला स्वतःचं अस्तित्व पुन्हा एकदा हलकं वाटू लागलं. तिचं मन विचार करू लागलं, मी खरंच चुकीचा निर्णय घेतला आहे का? त्या रात्री मात्र काहीतरी वेगळंच घडलं.
त्या रात्री मात्र काहीतरी
आर्या गच्चीवर एकटी उभी होती. तिच्या डोळ्यातून अश्रू गळत होते.
तिच्या डोळ्यातून अश्रू गळत होते. अचानक विहान आला, तिच्या मागून तिचे अश्रू पुसलं आणि म्हणाला, आर्या, आता काहीही झालं तरी तुला सोडणार नाही.
अचानक विहान आला आणि तिच्या मागून तिचे अश्रू पुसले आणि म्हणाला, आर्या, आता काहीही झालं तरी तुला सोडणार नाही.
आपलं प्रेम लढेल.
आपलं प्रेम लढेल.
त्यांचा आवाज त्याचा आवाज ठाम होता, पण त्याच्या डोळ्यातही एक काळजी लपली होती.
त्याचा आवाज ठाम होता, पण त्याच्या डोळ्यातही एक काळजी लपली होती. खरंच विहान आणि आर्याचं प्रेम समाजाच्या विरोधाला तोंड देऊ शकेल का?
वाचकांसाठी इथेच उत्सुकता वाढते. खरंच विहान आणि आर्याचं प्रेम.
की अजून मोठं काही वादळ की अजून काही मोठं वादळ त्यांच्या जीवनात येणार आहे? जीवनात काही असे क्षण येतात जेव्हा आपण ठरवतो सगळं संपलं आहे, स्वप्न, आशा आणि स्वतःचं आयुष्य. आर्या सुद्धा तशीच होती. मनाविरुद्ध झालेला पुनर्विवाह तिच्यासाठी हे नातं म्हणजे एका नवीन कैदेसारखं होतं. पण कधी कधी नशिबाकडे आपल्यासाठी वेगळीच गोष्ट लिहिलेली असते. एक अनोळखी नातं जे सुरुवातीला परकं वाटतं, पण हळूहळू आपल्या श्वासांमध्ये मिसळून जातं.
तर फ्रेंड्स, ही आहे आर्या विहानची कहाणी, एक तुटलेलं आयुष्य पुन्हा फुलवण्याची. प्रेम हे फक्त दोन हृदयाचं नातं असतं, ते एक लढा असतो समाजाशी, परिस्थितीशी आणि कधी स्वतःशी सुद्धा. आर्या आणि विहानचा हा लढा स्वीकारला. अश्रू, वेदना आणि विरोध यामधूनही त्यांचं प्रेम फुलत राहिलं. पण पुढे त्यांना कोणता संघर्ष भेटणार आहे? समाज त्यांना स्वीकारेल का, की अजूनही त्यांचा मार्ग काटेरीच असेल? हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर याच कथेचा पुढील भाग पण पाहायला विसरू नका. याच कथेच्या पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. म्हणजे मी जेव्हा पुढील नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा ते व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुमचा या कथेचा कुठलाच भाग मिस होणार नाही. तर फ्रेंड्स, भेटूया लवकरच पुढील भाग पाचमध्ये. आणि फ्रेंड्स, याच कथेचा पुढील भाग मी पंधरा मिनिटांपेक्षा जास्त करू की छोटेच भाग तुम्हाला ऐकायला आवडतील ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा.